राम राम मित्रांनो, मी देवानंद शेटे आलो शेतामध्ये गाई वासरे घेऊन चारायला. प्रतीक लवकर चालता माळावर. ए पायकुट घाल नको, सोड रे का मग दाव सोडून घे. प्रतीक दोन गाई घेऊन आलता लवकरच. येऊन म्हण म्हणलं तरी शेतामध्ये घेऊन आला चारायला. मी गाई म्हैस हे वासरे घेऊन आलतो. आरू पण आलाय. ए कुठं जायला चला तिकडे. बांधायला लावले तर म्हैस पडका मध्ये चरायली. राणे काल आलो बेंगलोरहून, दुपारी चालतो बेंगलोरहून. नाही येऊन झोपलो ती दोन दिवस झाले झोप नव्हती. आता म्हणलं आज शेतामध्ये जावं. गाई पण दोन दोन तीन दिवस घरीच होते. दोन तीन दिवस लागले यायला, जाऊन वापस यायला तीन दिवस लागले. फुलं आणायला गेलतो तिकडे, फुलं ती घेऊन आला लातूरमध्ये. गाडी खाली केली आणि आलो जायफळला. हाय जावं म्हणलं शेतामध्ये घेऊन चारायला लागलेत मस्त चरायला. ऊन पण नाही, वातावरण मस्त आहे, थंड वातावरण आहे. म्हैस पण कशी मस्त चरायला लागली. आली पण आली शेतामध्ये आले चरायला गाई पण दोन तीन दिवस असल्यामुळे शेतामध्ये घरीचा कडवळून ज्वारीचा कडबा टाकला होता त्यांनी. प्रत्येकनं सकाळी दोन गाई घेऊन आलता चारायला. खिलारीनं तांबडी घेऊन आलता, तांबडी गाई घेऊन आलता. आराम झाल्या, पडका बांधायला ती चारल्या. आता इथं बारका एक बांध आहे, कधीच चारले नव्हते या बांधायला, ती आज आणले तिथं लावलेत. प्रत्येक आरू तिकडे पडकात वासरं ती चारायला, वासरं म्हैस चारायला लागला. इकडे बांधायला लावलेत गाई मी. मस्त लागले चारायला समजे. गाई खिलारी तांबडी गाई पाणी पिली हौदाला, पाणी पाजून पुन्हा आकुडका बांधायला लावले चारायला. सरलेत आता, उभारले आता. थोडा वेळ चारायचे अजून, पुन्हा बांधून टाकायच्या. थोडा आराम झाले की पुन्हा अजून आणून चारायच्या. राणे राणे का पिऊ द्या पाणी. राणी हौदाकडे जायली पाणी प्यायला. मस्त लागले चरायला. ऊन पण नाही, ऊन नसल्यामुळे पण म्हैस ती मस्त चरायली. राणे काय इकडं परतू म्हैस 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 म्हैस.
दोन वाजता चारा आणली होती बांधाला आणि पुन्हा सकाळून चारले, पुन्हा रोत करीत बसले होते. रोत केला, पाणी पेले, इकडे आणलेत बांधाला चरायला. कारवट पण घेऊन आलोय. बाकीचे तिकडे पडकामध्ये चरायलेत. मस्त चार खाल्ले, आता उभारले थोड्या. चार वाजता चारायचे आहे केलं रे वा. ह्याच बांधाला चार वाजता चारायचे, पण जायचे घरी घेऊन. बाकी सोयाबीन आहे. ऐक, मस्त आले सोयाबीन. शेंगा पण चांगली आता, लय उच पण झालं नाही, खुजच आहे चांगला. लागण पण चांगली सोयाबीनला. कुठं उच आहे, कुठं बा बारीक पण आहे आणि लय दाट पण झालं नाही, पातळ आहे. बा कशी लागण आहे, मस्त आहे सोयाबीन. हे बघा, मस्त आले सोयाबीन. अजून बारकाली शेंगा आहेत, भरले नाही दाणे अजून, बारकालीच आहेत. कारवट पण चरायला लागली मस्त. ऐक ऐक, काय झालं पळायला? ऐक ऐक, खिलारी पळाली होती मोरी. कारवट इकडे जायला लागली. ती कारवटी तिकडे म्हैस ती तिकडे चरान झाली, इकडे भ्यायला लागली. मोर एक आलता, ती फडफड वाजले की तेव्हा चरा चरान झाली आहे. ती कारवटी पण तिकडे असल्यामुळं त्या बांधाला चरान आहे. मस्त वातावरण पण, ऊन नाही काय नाही, एवढ्या डासा पण नाहीत आज. डासा नसल्यामुळं पण जनावर बांधाला चरायलेत, चरत नाही त्या बांधाला जास्त डासा ते लई चावत्यात. आणि उन्हानं पण समजा गवतावरल्या डासा जनावर लई बसत्यात, चावत्या समजा डासा. मस्त लागल्या चरायला, ऊन नाही काय नाही. बघा ती कारवट जायला लागली तिकडे. ती कारवडी तिकडे असली तिकडे असल्यामुळे इकडे चराना झाली. ती लगेच कारवटीकडे जायली आता. बघू धान खाना झाली काही नाही. हाय, तीनशे पस्तीस सोयाबीनची जात आहे. बघा कशी लागण आहे, मस्त लागण लागली. हाय हो, मस्त लागण पण लागली आणि पाऊस सा सारखं पडायल्यामुळं लय जास्त पण नाही, लय कमी पण नाही पाऊस, त्यामुळं सोयाबीन पण मस्त आहेत, आळ्या नाहीत काही नाही. पातळ पेर झाली त्यामुळं लागण पण चांगली लागली. दाट पेर झाली की सोयाबीन नुसती वाढतेत, लागण कमी लागती. कशी लागण आहे मस्त. बुडापासून शेंगा येतात, बुडापासून शेंगा समजा सोयाबीनला तीनशे पस्तीस व्हरायटी सोयाबीनची मस्त आले सोयाबीन समजा एक वाटा बसले. झाला दाराचा टाईम, गायली पेंट ती आणून ठेवायची. साडेचार वाजता आलता घरी, आणून बांधले. कसे शांत बसलेत रोज करीत. माशा चावणी म्हणून दूर पण केलाय, तेलाचा माग डबा कापला होता, त्यात पण गुळी ठेवलंय. कडबा होता, कडब्याखाली गौरी पेटून ठेवलेली, माशा चावत नाहीत, आराम रोज करीत बसते तर ना माश्या चिलट लय चावते तर चावलं की जनावर शांत बसत नाही. बघ कसे आराम रोज करीत बसलेत. गुन्ह्या गुन्ह्या पण बसलाय, सरजा पण बसलाय, खिलाऱ्या सोन्या धंदे आराम बसले तर दूर केल्यामुळं माश्या चिलटं पण चावण झालेत. काढतो झारा आता, पेंट ते आणून ठेवतो. कसा वाटला व्हिडिओ, आवडला तर लाईक शेअर आणि कमेंट करा, फॉलो करायला विसरू नका. काढतो धारा.